आपण पाहत आहात एकमत डिजिटल, वेगवान, अचूक व खात्रीशीर बातमी.
उभा गेला ते. दस्तीनं तोंड झाकून गेला दस्तीनं.
खाली कर हात, खाली कर. काय होत नाही. तुला असं करणार पुरा इंडिया फिरायला तुला गप नाही.
नाही नाही, राहू द्या ना दादा, दादा भाऊ, राहू द्या, राहू द्या.
चल.
अहमदपूरमध्ये आम्हाला गुप्त सूत्राद्वारे माहिती मिळाल्यानंतर आम्ही सापळा रचून बनावट नोटा चलनात आणण्याचा प्रयत्न करत करत असताना दोन इसमांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडून 12,700 रुपयाच्या बनावट नोटा, जे की 500 रुपये, 200 रुपये, 100 रुपये या चलनाच्या नोटा आम्ही ताब्यात घेतल्या. बाकी त्यांच्याकडून आयफोन प्रो कंपनीचा एक मोबाईल, इटिओस कंपनीची एक गाडी जप्त करण्यात आली. असा एकूण 1,92,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पुढील तपास API Pathan यांच्याकडे देण्यात आलेला आहे.
Thanks for watching Ekmat Digital.